गुड मॉर्निंग गाईस. सकाळचे सात वाजलेले आहेत. खरं म्हणजे मी साडेसहा वाजता उठले होते. माझे दात वगैरे घासून झालेले आहेत आणि म्हणजे मी छान मस्त तोंड वगैरे धुतलेलं आहे स्वच्छ. तर तुम्ही इथे बघू शकतात, जेव्हा आम्ही गावाला गेलो होतो, गावावरून जेव्हा आलो तेव्हा आई कल्याणला दोन दिवस राहिली होती. तर आणि जेव्हा आई येते ना तेव्हा मला ना आई खूप सारी मदत करते. तर तुम्ही इथे बघू शकतात की हा बाऊल आहे. तर इथे आईने अशा पद्धतीने सुतळीने हा बाऊल बांधलेला आहे आणि यामध्ये आहे तांदूळ. तर जेव्हा ही चिमणी येत असते ना, त्या चिमणी इथे येते आणि इथे बसून ती दाणा खाते आणि इथे तिला पिण्यासाठी पाणी आहे. मग मी तुम्हाला एवढंच सांगेल की हे जे तांदूळ आहे हे फक्त चिमणीच खाते, बाकी कबूतर वगैरे कोणीच खात नाही. हां, कबूतर फक्त इथलं पाणी पितात. आणि इथे ना चिमणी दाणा खाते, मी त्याचासुद्धा व्हिडिओ काढलेला आहे. तुम्हाला नाही म्हणजे तुम्हाला याच्यापुढे तो व्हिडिओ बघायला मिळेल. तर कसं माहिती आहे का, मी सोफ्यावरती बसून इथला व्हिडिओ काढते, इथे व्हिडिओ नाही काढत. तर पाठीमागचं कारण म्हणजे असं आहे की कसं माहिती आहे का, समजा इथे चिमणी दाणा खाते आणि समजा इथे जर मी इथे येऊन जर व्हिडिओ काढला तर चिमणी उडून जाते, ती घाबरते. मग मी काय करते माहिती आहे का, मग माझ्याकडे एकच ऑप्शन उरलेला असतो की इथे सोफ्यावरती बसून कॅमेरा झूम करून मग मी त्या चिमणीचा व्हिडिओ काढते, असं आहे. तर त्याआधी मी सगळे व्हिडिओ असेच काढलेले आहेत. आणि आपण पक्ष्यांच्या जवळ गेलो की लगेच पक्षी उडून जातात, त्याच्यामुळे मग मी सोफ्यावरतीच बसून कॅमेरा झूम करून हे करत असते, व्हिडिओ काढत असते. बाकी तिकडे ज्ञानेश बेडरूममध्ये झोपलेला आहे. मला ना एका गोष्टीचं खूप टेन्शन आहे. ते टेन्शन म्हणजे असं की ना, तुम्ही इथे बघू शकतात, इथे वरती हा ना इन्व्हर्टर आहे, यामध्ये मला पाणी टाकायचं आहे. त्याच्या क त्याच्या ज्या कांड्या त्या पूर्ण खाली आलेल्या आहेत. तर हे इन्व्हर्टरचं पाणी आहे. तर मला माहिती आहे जे झाकण काढून त्यामध्ये पाणी टाकायचं आहे, पण कसं कसं टाकायचं कसं नाही ते म्हणजे मी एकदा दोनदा बघितलेलं आहे, तरी पण भीती वाटते. तरी मी आज ट्राय करणार आहे, त्या इन्व्हर्टरमध्ये पाणी टाकणार आहे आज. कारण कसं माहिती आहे, याच्या आधी माझा भाऊ यायचा, तो टाकायचा पाणी, पण तो आता बँगलोरला असतो. कारण आता कसं आहे ना, त्याच्या मुलीसुद्धा ज्ञानेश एवढ्या आहेत, त्यामुळे त्यांचीसुद्धा शाळा असते, त्यामुळे त्याला आता इथं येता येत नाही. जेव्हा त्याला सुट्टी पडेल तेव्हा. पण त्याला सुट्टी असते पण त्याच्या मुलींना सुट्टी नसते, आणि त्याच्या मुलींना सुट्टी असते तेव्हा त्याला सुट्टी नसते. हा सगळा प्रॉब्लेम असतो. तर आता मी प्रयत्न करते, बघू कसं काय होईल वगैरे, पण प्रयत्न तर केले.
अरे भाई, सब लोग जरा देख लेना, अपना अपना सामान जरा चेक करके ले लेना. अगर कुछ पीछे छूट गया तो फिर बस निकल जाएगी, बस के पीछे दौड़ना पड़ेगा.
तुम अपना सामान चेक कर लेना क्योंकि भूलने का बीमारी तुमको है.
तुम्हारा
बना.
निकल.
आधी वाटत होती. मग तेव्हा तो काय काय तो काय टाकतो जातो जातो.
जब भी देखो हमेशा को पत्र सौंपा था कि मुझे अब ट्रस्टी पद से मुक्त किया जाए, मैं अपना समय वहां पर देने को मैं असमर्थ हूँ, मगर राजस्थान जैन संघ के सभी ट्रस्टियों ने वो उनका श्री राधेश्याम बाड़ा मदनपुरा का भी कार्यक्रम होने वाला है। सादर जय जिनेंद्र। हमारे धर्म अनुसार परिवार को भेंट भेजने की पिताश्री अपनी अपनी किसी ने वाहनों का स्वर्ग चार परिवार चौबीस हो गया। पिता वटवृक्ष की भांति जीवन का एक मजबूत आधार होता है। आप के पिताजी का वट हर्ष यहाँ पर नहीं रहा कि अपने पिता कभी सकते हैं। जन्म मरण का चक्कर सभी पर चलता है, जहाँ संतोष है वहाँ गुरु भी है। प्रकृति के इस परम।
उघड दरवाजा, उघड ज्ञानेश.
हनुमान पळायला राहिला ऐक ना.
जाम गरम होते ना बाहेर, कडक ऊन आहे ना बाहेर पप्पा, कडक ऊन आहे ना बाहेर, जाम कडक ऊन आहे बाहेर.
उकाडा आहे. हा? मग उकाडा आहे.
हम्म. चला.
हा. आमच्या पाच गाड्या.
पाच गाड्या. तर गुड आफ्टरनून गाईज, कसे आहात तुम्ही? I hope तुम्ही खूप मस्त असाल, छान असाल, सुंदर असाल, सुरक्षित असाल आणि माझ्या एका नवीन व्हिडिओमध्ये तुमचं खूप खूप स्वागत आहे. तर आता एक वाजलेला आहे. मी व्हिडिओची सुरुवात खूपच लेट केलेली आहे. सो या सगळ्या गोष्टी आहेत आणि पप्पा जस्ट आत्ताच आलेले आहेत, कारण उद्या शुक्रवार, उद्या माझी बैठक असते, त्यामुळे पप्पा गुरुवारी येतात, कारण ज्ञानेशकडे कोणीतरी पाहिजे म्हणून, तर म्हणून पप्पा येतात. तर पप्पा आता आलेले आहेत. तर तेच, आणि मी आज जेवायला काहीच केलेलं नाही आहे. तर अ, आज पप्पा येणार आहेत, त्यामुळे संध्याकाळचा बेत थोडा वेगळाच असतो. आणि अ, दुसरी गोष्ट म्हणजे अशी की अ, मी दोन दिवसापूर्वी ना सुकी भेळ केली होती, तर ज्ञानेशला ती भेळ एवढी आवडली ना, कारण त्यामध्ये मी मॅगी मसाला स्प्रिंकल केला होता. तर ज्ञानेशला आता सेम ती भेळ खायची आहे, तर मी तेच आता सिम्पल अशी भेळ करते. जेवणाने आम्ही तेच खाणार आहोत, बाकी मग संध्याकाळी बघू जेवणाला काय. तर बघू पप्पांच्या आवडीचं काहीतरी करूया संध्याकाळी. तर पप्पा आता आलेत ना, तर जेव्हा पप्पा येतात ना तेव्हा ज्ञानेश पप्पांना एवढे सारे प्रश्न विचारतो ना. आता आधी ज्ञानेश शांत होता, आता पप्पा आलेत ना त्याची मस्ती आता सुरू झाली.
हे काय करते माई?
काय करू, भेळ खातात का तुम्ही? भेळ करते हा ना.
अशी ते जाम हो.
तर पप्पांनी इथे हा ना, तर पप्पांनी इथे आंबे आणलेत.
ए स्टेशनला वडापाव खाल्ला.
पप्पा कुठले आंबे आहेत पप्पा हे?
ही पण
ज्ञानेश कुठले आंबे आहेत बघा. ज्ञानेश ना असं पायावरती गाडी चालवतो.
केसर केसर
ज्ञानेश, आजीला नाव सांगू का तुझं?
केसर आंबा.
आजी काम काढेल तुझा.
आंबा कापते, आंबा कापते का एक?
हा केशर आंबा आहे ना हा. ओके, कसं एक किलो आणले ना पप्पा?
दीड किलो,
दीड किलो. पप्पाने आंबे का आणलेत माहिती आहे का? पप्पांना आंबरस खायचं आहे.
दीड किलो,
आणि हे वेपर्स पप्पाने आणलेत.
दीड किलो. काय बोलतो, कापते का एक दोन कापते?
तुम्हाला पाहिजे असेल मी तुमच्या पुरती कापते.
हम्म.
हां
हे कुठे भेटलं तुला हे?
ते पप्पा याचं ते मी आणलं होतं ना डीमार्टमधून, त्याचं ते झाडं अडकवायला वगैरे, हँगर हँगर येतो.
तुम्ही साबणाला हे नाही घेऊन गेले ना?
तर इथे छान मस्त ज्ञानेशच्या आवडीची मी भेळ केले. पप्पांनी आंबा खाल्ला आणि पप्पा झोपायला गेले. तर ज्ञानेश बघा ना त्यांना म्हणजे जेवायला कसं उठवतोय.
बाई
तो तुम्हाला जेवायला उठवतोय.
अगं वैन नाही जेवायचं म्हणून. आंबा आंबा आहे बघा, आंबा आंबा आंबा.
ज्ञानेश इकडे बघ, आजोबांनी आता आंबा खाल्ला ना, आजोबांना हे कर. आई इकडे बघ, तुम्ही चला बाप्पा थोडा त्याच्यात थोडं तुम्ही खा, एक दोन चमचे भेळ खा आणि या. चला चल आले आजोबा, उठ.
चला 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 चल चल.
हे बघ आले आजोबा, जा त्याच्यावर थोडा वेळ बसा आणि हे खा.
खायला
तो नाही ऐकणार तो.
हम्म. हम्म. हम्म.
असे.
एकदा कळलं.
त्याचा जीव नुसता वर खाली होतोय ना. काय रे?
हा, माझं वर खाली होतोय.
हा ज्ञानेश.
दोन.
दोन
वन टू
पाच एक दोन तीन चार पाच.
पाच.
एक ते एकतीस वर आले.
नाही, आधी इथे नाही येतो. आधी एक होते एक.
ते साप काय खातो का मग?
नाही, तू आबा हे बघ, मी येतो तेव्हा one two three four five six.
बावीस आई एकवीस एकवीस मग बावीस कुठे येते?
मी आता केलं होतं हा. मला डबल करायला लागेल हा.
दे यार दे इकडं.
नाही, आधी तिकीट तेव्हा डबल हा.
मग तुला डबल कसा काय
अहो सिक्स सिक्स पडले ना, सहा पडले की डबल डाव खेळायचा.
डबल? हा नाही फसवतो काहीतरी मला तू.
ज्ञानेश, तो ठोकळा एकदाच हे करायचा बाळा, दोनदा कसा केलास?
घे आता घे घे पाच घे.
आहे ते आधी मला ते दोन शिकवले तेव्हा दोन होतो. मला ते
डबल सिक्स दिले याला.
वन.
तर गुड इव्हिनिंग गाईज. तर आता संध्याकाळची वेळ आहे आणि ज्ञानेश आणि पप्पा दोघंही बेडरूममध्ये लुडो खेळत आहेत. आणि ज्ञानेशला एक तर लुडो खेळता येत नाही, पण त्याला असं वाटतं की मला व्यवस्थित लुडो खेळता येतं. त्यामुळे जेव्हा आई आणि पप्पा आता आई आता मध्यंतरी आली होती तेव्हासुद्धा तो आईबरोबर लुडो खेळला. पण नंतर मग त्याला आईने सांगितलं, ज्ञानेश असं नाही, ज्ञानेश तसं नाही, असं खेळायचं. मी पण ज्ञानेशला खूप वेळा सांगितलं की लुडो असं खेळतात. आता पप्पा पण त्याला सांगतात की अरे ज्ञानेश असं खेळायचं, तसं खेळायचं. तो तो आजोबांना शिकवतो, आजोबा असं नाही, मला आजीने असं शिकवलं आहे, मला आजीने तसं शिकवलं आहे. तो स्वतः एवढा कन्फ्यूज आहे ना ज्ञानेश. तो लहान आहे पण तो जसजसा मोठा होईल ना त्याला तो लुडो व्यवस्थित खेळता येईल, लुडो सापशिडी वगैरे. तर ते आता हां ते लुडोच खेळ सापशिडी खेळतात. तर तेच. तर आज संध्याकाळी जेवणाला करायचं काय, तर पप्पांना आमरस पुरी खायची आहे. तर त्यासाठी पप्पांनी हे आंबे आणलेले आहेत. तर हे केशर आंबा छान मस्त गोड आहे. तर आज आमरस पुरी आणि मी भजी करणार आहे. तर बघू कशा, म्हणजे बटाटा भजी असेल, आळूच्या पानांची भजी काढेल आणि बघेल थोडी जसं जमेल वेगवेगळ्या प्रकारची भजी काढेल. तर मग भजी आणि आमरसपुरी असं असणार आहे. तर मी आता पटापट जेवणाला सुरुवात करते, कारण पप्पांना आहे ना साडेआठ, जास्तीत जास्त साडेआठ पावणे नऊ, साडेआठ पावणे नऊपर्यंत पप्पांना भूक लागते. तर मग तेच. आणि आता संध्याकाळचे साडेसात वाजलेले आहे. तर मी आता पटापट जेवणाला लागते. तर इथे एक एका बाउलमध्ये मी पुऱ्यांसाठी कणिक मळून घेतलेलं आहे. हे कणिक मी अर्धा तास असंच ठेवणार आहे. तर इथे तुम्ही साईडला बघू शकता की मी इथे केशर आंबा घेतलेला आहे. तर हा जो आंबा आहे मी हाताने पूर्णपणे मऊ करून घेणार आहे, म्हणजे आमरस का आमरस करण्यासाठी आपल्याला खूप सोपं जाईल. तर म्हणजे जो आतला गर आहे तो आपला पूर्णपणे मऊ करून घ्यायचा आहे. आणि मी अशा पद्धतीने जो आंब्याचा आंब्याचा जो डेट असतो, डेटाचा जो भाग असतो तिथून थोडासा भाग कट करून तिथून मी आमरस काढून घेतलेला आहे. आणि मी तुम्हाला सांगेल की मी पूर्णपणे हँडमेड म्हणजे हातानेच आमरस क करून घेतलेला आहे. ग्राइंडरचा मी अजिबात वापर केलेला नाही. तर इथे मी आमरस काढून घेतलेला आहे. आणि जेव्हाही मी किचनमध्ये जेवण करते तेव्हा ज्ञानेशला ज्ञानेशसुद्धा माझ्या जोडीला असतो, त्यालासुद्धा मदत करायची असते. तर इथे ज्ञानेशने या आमरसमध्ये साखर ॲड करून छान व्यवस्थित मिक्स करून घेतलेला आहे. हा केशर आंबा आहे, यामध्ये साखर ॲड करायची काही गरज नाही, तरीसुद्धा मी थोडी साखर ॲड केलेली आहे. तर इथे आपला आमरस तयार झालेला आहे, इथे झालेला आहे. तर इथे मी आता भजीसाठी तयारी करायला सुरुवात केलेली आहे. इथे आहे कांदा, मिरची आणि कोथिंबीर. छोट्या वाटीमध्ये तांदळाचं पीठ आहे आणि एका बाउलमध्ये आहे ग बेसन पीठ आहे. इथे लाल तिखट, हळद, गरम मसाला, चवीनुसार मीठ आहे आणि इथे आहे कुकिंग सोडा. इथे मी दोन बाउल घेतलेले आहेत आणि दोन्ही बाउलमध्ये मी तांदळाचं पीठ आणि बेसन पीठ समान समान ॲड करून घेतलेलं आहे. तर आपल्याला दोन्ही बाउलमध्ये कुकिंग सोडा ॲड करायचा आहे. तर मी मी खरं म्हणजे एका बाउलमध्ये बटाट्याची भजी काढण्यासाठी मी बॅटर तयार करणार आहे आणि एका बाउलमध्ये पोक भजी काढण्यासाठी बॅटर तयार करणार आहे. पण मी जी पोक भजी काढणार आहे त्यामध्ये मी थोडा कुकिंग सोडा जास्त वापरलेला आहे, म्हणजे एक छोटा चमचा कुकिंग सोडा ॲड केलेला आहे. आता हे स यामध्ये आपल्या चवीनुसार मीठ ॲड ॲड करायचं आहे. चवीनुसार मीठ ॲड केल्यानंतर आपल्याला जो पहिला बाउल आहे त्या पहिल्या बाउलमध्ये मी इथे कांदा, मिरची आणि को कोथिंबीर ॲड करून पाणी ॲड करून छान मस्त याचं बॅटर तयार केलेलं आहे. तर मी ते जाडसर असं बॅटर तयार करून घेतलेलं आहे. आणि काय होतं माहिती आहे का, कांदा आणि मिरची आणि कोथिंबीरचा जो रस आहे तो या बॅटरमध्ये उतरतो आणि यामध्ये आपण एक चमचा कुकिंग सोडा ॲड केलेला आहे. तर त्यांनी काय होतं माहिती आहे का, पोक भजीला छान मस्त अशी जाळी जाळी सुटते आणि ही पोक भजी खूप सुंदर लागते. तर हे जे बॅटर आहे मी हे बॅटर एक तास असंच भिजत ठेवणार आहे. आता दुसऱ्या बाउलमध्ये भजीसाठी मी इथे बॅटर तयार करून घेतलेलं आहे. ते जे बॅटर आहे ते बॅटरसुद्धा मी अर्धा तास भिजत ठेवणार आहे. आणि आपण जे बटाटा भजीसाठी जे बॅटर तयार करून घेतलेलं आहे ते सुद्धा मी अर्धा तास भिजत ठेवणार आहे. तर तुम्ही इथे बघू शकतात की इथे मी बटाट्याच्या स्लाई दोन बटाटे घेतलेले आहेत भजीसाठी आणि त्याच्या छान मस्त अशा स्लाइस करून घेतलेल्या आहेत. अगदी झिगझॅगच्या डिझाईनने त्याच्या स्लाइस करून घेतलेल्या आहेत, कारण माझ्याकडे बटाटा किसायचा जो साचा आहे तो असा झिगझॅगचा आहे, प्लेन साचा नाही आहे. म्हणून तुम्ही बघू शकता की बटाट्याच्या स्लाइस आहेत त्या अशा झिगझॅग म्हणजे डिझाईनच्या आलेल्या आहेत. इथे मी एक अळूचा पान घेतलेला आहे आणि त्याचे असं स्क्वेअर साईज साईजने छान मस्त छोटे छोटे तुकडे करून घेतलेले आहेत. इथे मी कढईमध्ये ऑइल ॲड केलेलं आहे. तुम्ही बघू शकतात की इथे कढईच्या बॅक साईडला मी साबण लावून घेतलेलं आहे. त्याच्या पाठीमागचं कारण असं म्हणजे जेव्हाही आपण ही कढई क्लीन करतो तेव्हा कढई पटकन क्लीन होते, तेलाचा अजिबात थर राहत नाही. त्यासाठी मी ते कढईला पूर्णपणे साबण लावून घेतलेला आहे. आता मी ते तेल गरम करून घेणार आहे आणि तेल गरम केल्यानंतर छान मस्त बटाटा भजी, कांदा भजी, पुऱ्या आणि पुऱ्या आणि पोक भजी, कांदा भजी नाही पोक.
टाकायचं. नाही.
मम्मी, मम्मी, किपाला किपाला तेव्हा तू बोल भेटतो किपामध्ये.
हम्म. हा ना, मी बघते हा बाळा.
हा.
हे घे. तर गाईज, मी हा व्हिडिओ इथेच एंड करते. तुम्हाला माझा व्हिडिओ कसा वाटला ते कमेंट्स करून सांगा. जर तुम्हाला माझा व्हिडिओ आवडला असेल तर माझ्या व्हिडिओ लाईक शेअर करा आणि माझ्या चॅनलवरती नवीन असाल तर माझा चॅनल सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. तोपर्यंत बाय बाय, टेक केअर, तुम्ही तुमची काळजी घ्या. बोल.
बाबा ऐकत नाही तर खूप बोले बोले हाय बोलेल.
हां, तर आहे ना, एवढं भयानक गरम होतं ना, बाप रे बाप. फक्त पाच मिनटासाठी मी पंखा बंद केला व्हिडिओ क्लिप काढायची म्हणून, एवढंच खूप गरम होतं आहे. तर तेच आता आम्ही झोपतो. आता साडे अकरा वाजलेत. तर आम्ही तारक मेहता का उलटा चष्मा बघत होतो आणि तारक मेहता का उलटा चष्मा बघायला लागलो ना की काय दोन काय तीन तास कसे जातात ते कळतच नाही.
हे बाबा दिले.
तर आता आम्ही झोपून घेतो. Bye bye, good night.
हे बाबाला पण.
Good night बोला.
Good night.
बाबा ऐकत नाही तर खूप बोले बोले हाय बोले.
बोलला ना तो.